प्रत्येकाला आपला वाढदिवस हटके साजरा करायचा असतो. कोणीतरी आपल्याला सरप्राईज भेट दिल्यास हा उत्साह द्विगुणित होतो. खूप कमी लोक असतील ज्यांना वाढदिवस साजरा करायला आवडत नसेल, परंतु जास्तीत जास्त लोक अशी आहेत की त्यांना वाढदिवस तो एक दिवस मिरवायला आवडतो.
हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांची आपल्या vlogमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज माझा बड्डे पण आहे, तर मी बड्डेनिमित्त बनवणार आहे दाल बाटी. तर मग म्हटलं चला का नाही तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. असं काही विचार केला नव्हता की दाल बाटी बनवायचं म्हणून, पण मग आत्ताच एकदम अचानकच ठरवलं की चला ठीक आहे, आज आपण आपल्याच बड्डे निमित्त म्हणजे आपण स्वतःचाच बड्डे आपण स्पेशल करूया. तर मग म्हटलं चला आपण दाल बाटी बनवूया. आणि ना आता जस्ट पाच मिनटापूर्वी माझे लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेचे सुद्धा पैसे आलेत पंधराशे रुपये. तर आज ना म्हणजे गिफ्टच आला ना, पंधराशे रुपयाचा गिफ्टच आला त्यांच्याकडून. <laughs> तर त्यामुळे पण मी खूप जास्त खूप म्हणजे हॅप्पी आहे. तर ओके, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके ओके तर आता डाळसुद्धा झालेली आहे, डाळीला तडका दिलेला आहे आणि बाटीचासुद्धा पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता दहा मिनटं तरी मी झाकून ठेवलेलं आहे. आणि ना मला असं वाटते की कधीकधी आपला बड्डे आपणच सेलिब्रेट करायला पाहिजे, स्वतःसाठी दिवस काढायला पाहिजे आणि मस्तपैकी कोणाकडून काही होप ठेवायची नाही, स्वतःचं स्वतःच एन्जॉय करायचं मस्त. आणि आपण कसं आहे की नेहमी कामं करत असतो, दुसऱ्यांसाठीच जगत असतो. आधी तर एज्युकेशन घेतो, एज्युकेशननंतर करिअर बनवतो, करिअरनंतर लग्न, लग्नानंतर मुलं, आणि स्वतःसाठी जगायचं तर विसरूनच जातो. तर मला असं वाटते की आपला जेव्हा बड्डे येतो तेव्हा आपण आपला स्वतःचाच बड्डे मस्त असा celebration करायचं, स्वतःच्याच बड्डेविषयी काहीतरी वेगळं काहीतरी करायचं.
आणि कोणाकडून काही होप ठेवायची नाही. आपल्या मुलांसोबत, नवऱ्यांसोबत, आपल्या फॅमिलीसोबत मस्त एन्जॉय करायचं. काही काही आपल्या कम्युनिटीमध्ये लोकं असतातच बोलणारे की अरे हां, दरवर्षीच तर बर्थडे येतो, काय सेलिब्रेट करायचं, दरवर्षीच येतो ना, मग celebration काय, कसं कशाला उगाचच खर्च किंवा त्रास, असं असं बोलणारेही काही लोकं आहेत. मी बघितलेलं आहे, आपल्या आजूबाजूलाच असतात असे किंवा घरातसुद्धा असतातच असे लोकं. आणि मग म्हणतात की एक वर्ष तरी आपला कमीच झालेला आहे, मग काय celebration करायचं, विनाकारणचा खर्च, असे म्हणणारे लोकं आहेतच आपल्या कम्युनिटीमध्ये. तर मला त्यांना एक सांगायचं आहे की जर का आपण आजचा दिवस जर बघितलंच नसतं तर आपल्याला जगही बघायला मिळालेला नसता ना. आजच्या दिवसाला जेव्हा आपण जन्माला आलो तेव्हाच तर आपण हेच इतकं सुंदर जग बघितलं ना, बघितलो की नाही. इतकं सुंदर जग बघायला मिळालं असतं का जर आज आपला जन्मच नसता झाला तर. तर म्हणून आजचा दिवस छान celebration करायचं, स्वतःसाठीच वेळ द्यायचा आणि एन्जॉय करायचं ना, बरोबर की. आणि हा दिवस प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये येत असतो. तर माझं एकच मेसेज आहे सगळ्यांना की तुम्ही भरभरून एन्जॉय करा. उद्या काय होणार सांगता येत नाही, आज आहोत आणि उद्या नाही, तर भरभरून एन्जॉय करा. फक्त मी माझ्या वाढदिवसानिमित्त मी सगळ्यांना हाच मेसेज देणार आहे. तर मस्त जगा, मस्त एन्जॉय करा, काही कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही. लोकं काय बोलतच असतात, इकडूनही बोलतात तिकडूनही बोलतात, चांगलेही बोलतात वाईटही बोलतात, आणि चांगल्या व्यक्तीला तर जगू देतच नाही. हेच जे लोक आहेत ना, जे आपण म्हणतो चार लोकं काय बोलणार, चार लोकं काय बोलत असतात तर त्याचं काही टेन्शनच नाही घ्यायचं. चार लोकं खांदा द्यायला येतात ना, बस तेच करू द्या त्यांना. ओके, खूप लोकांचे अनुभव आलेले आहेत, त्यामुळे मी माझेच एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करत आहे, बाकी काही नाही. तर मी यावर्षीसुद्धा म्हणजे विचार केला की नाही, कोणाकडून काही होप ठेवायची नाही, आपण आपल्या घरीच एन्जॉय करायचं, मस्त एन्जॉय करायचं, स्वतःसाठी टाईम द्यायचं. ओके, चला तर आता मी बाट्या बनवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की दाखवते की मी बाट्या कशा बनवते आणि घरगुती पद्धतीने नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा.
दहा मिनिटांनी बाट्या बनवायला घेतल्या आणि पीठ अगदी इतकं छान मऊ झालेलं होतं की बाट्या बनवायला ना जास्त काही त्रास झालेलाच नाही. मस्त इझिली साईजमध्ये बाट्या आलेल्या होत्या. मला सर्कलमध्ये बाट्या बनवायला खूप आवडतात आणि त्या छानही दिसतात, म्हणून मी सर्कलमध्येच बनवत असते. तुम्ही स्क्वेअरमध्ये किंवा ट्रँगलमध्येही बनवू शकता. त्यानंतर इकडे पाणी पण उकळायला आलेलं होतं आणि मी तेल टाकल्यामुळे ऑलरेडी त्या बाट्या अजिबात एकमेकांना चिपकल्या नाही आणि इझिली त्या निघून आल्यात. आणि मग मस्त अशा बाट्या छान तळून घेतल्या. आणि ना त्याच टायमाला इतका भरपूर पाऊस सुरू झाला, जोरदार पावसाने आपले आगमन केले. इतकं पाऊस आला की सांगूच नका. आणि आमचं सगळं प्लॅन जे काही होतं बाहेर जायचं वगैरे, आ, मठात जायचं होतं, तेही प्लॅन कॅन्सल झाले. आणि ही दुपारची वेळ आहे पण एकदम संध्याकाळ वाटत होती. त्यानंतर बाजूच्या ताई आल्या.
डुगू इकडे बघ, इकडे बघ डुगू.
हम्म. मला दे, मला दे.
ठीक आहे.
मला नाही देत का? ए बाबू, मला नाही देत का केक तू? अरे नाही, हे बघ. हा हा, हम्म, बघ बडे मम्मीनी मला दिलं है ना.
तू पण दे ना.
कसं येतं तर चालून टाकलं.
पुन्हा चार, मम्माला चार. थोडीशीच तर चारला तू. अजून दे ना, अजून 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 अजून.
बडे मम्माला दे बेटा. वाव, स्वीट स्वीट, गोड गोड, मस्त गोड आहे, छान आहे. बरं झालं ना तुम्ही आलेत तर.
केक खाणं झालं.
आता कर तसं कर, मग अशी जसं रिॲक्शन दिलं तसं रिॲक्शन दे. <laughs> कसल्या भारी भारी रिॲक्शन देतो रे. अरे बापरे, छान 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 छान.
हॉटस्पॉट दे बरं.
आ काय म्हटलं?
हॉटस्पॉट.
संपलं का नेट? <laughs> दिवसभराचं सगळं संपूर्णच जात असेल.
एअरटेल ऋषी, ऋषी कोण आहे?
कोण
ऋषी ऋषी.
काय माहिती. डुगू रिॲक्शन दे ना मला, इकडे बघ ना. अरे आम्ही ना बाहेर जाणार होतो. छान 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 छान, एमी एमी. आम्ही ना बाहेर जाणार होतो म्हटलं, म्हणजे स्वामी समर्थाच्या मठामध्ये नाही का जाणार होतो यार.
झालं झालं. खा खा.
पाऊसच आला, किती वेळचा पाऊस येत आहे.
म्हणजे अशीच बर्थडे,
हो हो, नाही भेटू, तूच खा.
बर्थडेला म्हणजे
हां, दर्शन वगैरे घ्यायचं बा म्हटलं,
दर्शन आणि बर्थडे थोडंसं जेवण बाहेर.
छान वाटते ना असं. तर हे पाऊसच आला, म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाईम.
किती वेळचा पाऊस चालू आहे.
हो, खूप वेळचा पाऊस.
मग रात्र किती लवकर झाली आहे.
हो,
तर यावेळेस आत्ता आज ह्यावेळेस होते रात्र साडेसात.
आम्ही तसं पण दोघेच मायलेक एन्जॉय करत असतो, कुठे पण जातो. ह्याच्या बाबाला ड्युटीच असते तर मग.
हम्म हम्म. म्हणजे तुम्ही दोघंच जण जाणार होते का, तू आणि हा?
हो हो हो, नाही नाही, ते तर ड्युटीला आहेत ना,
मला वाटलं कार्तिक आणि तुझी गोष्ट करत आहे. केव्हा येतो तो?
अकरा साडे अकराला.
अरे बापरे, बाहेर जेवायला म्हणजे तुम्ही दोघंच जाणार होते.
हो हो, म्हणजे बाहेर जेवण जर केलं असतं तर मग काहीतरी नूडल्स वगैरे खाल्लं असतं काही असं.
आणि हा काय खातो मग?
हा डाळ भात वगैरे खातो.
ते हॉटेलमध्येच ना?
हो, मग तिकडून बोलवलं असतं कार्तिकला, आम्ही आलोत बा तर तुम्ही पण येऊन जा म्हणून, असं बोलवलं असतं. ते तर आम्ही तसंच नेहमी करतो, इथून जातो मार्केटपर्यंत आणि मग तिथून याच्या बाबाला बोलवतो, याचे बाबा येतात तिकडे.
म्हणजे रात्रीलाच केक कसं आणलं होतं की आज ड्युटीच होती पूर्ण दिवस आणि रात्री साडे अकराला येणार ते, त्याच्यामुळे मग रात्रीच केक कट केलं बारालाच.
म्हणजे आज दिवस त्याच्या ड्युटीतच गेला.
हो, पूर्ण दिवस. आधीचे दिवस मस्त राहत होते, सुट्ट्या घ्यायचो ड्युटीवरून स्पेशली. तर मी आजच्या दिवसाला तर सुट्टीच घेत होती आधीच. ब
आज त्यांनी का नाही सुट्टी घेतली?
अरे त्यांच्या सुट्ट्या सुट्ट्याच होत आहेत ना भरपूर.
अरे बाबांची ना.
हो, त्यांच्या वडिलांची तब्येत चांगली नाही राहत त्याच्यामुळे. तू पण कर बडे मम्माला करून दाखव Duggu.
हो करत आहे म्हणूनच मी केलं.
हां
हा.
अच्छा, चलो बाय करा. हॅलो मंडळी, तर आज ना आम्हाला जायचं होतं स्वामी समर्थाच्या मठामध्ये. मी ठरवलं होतं दुपारला की आज जायचं बा मठामध्ये म्हणून, पण ना अचानकच हे पावसाला सुरुवात झाली. बापरे, भयंकर असा पाऊस येतोय, तर त्यामुळे ना काही पॉसिबलच नाही झालं आम्हाला बाहेर जायचं. आणि मग म्हटलं की संध्याकाळी तरी जाऊया आपण कुठेतरी बाहेर वगैरे. तर आतासुद्धा पाऊस सुरूच आहे, कंटिन्यू पाऊस सुरूच आहे, तर त्यामुळे मग आतासुद्धा पॉसिबलच नाही झालं आता तर. हां काय बेटा? हां आई म्हण, आई आई आई. हां पाऊस सुरू आहे ना तिकडे, म्हणून आपण आज बाहेर नाही गेलोत ना, नाहीतर आपण जाणार होतो ना बाहेर. हां मी तेच सांगत आहे सगळ्यांना, आपण स्वामी समर्थाच्या मठामध्ये जाणार होतो ना. तोंडातून बोट काढ बेटा. पण ना ते पॉसिबलच नाही झालं. काय यार, आज पाऊसच याय आजच पाऊस यायचं होतं का? नव्हतं यायचं ना पाऊस. <laughs> तर सगळं प्लॅन जो होतं आमचं ते सगळं कॅन्सल झालं. आता घरीच बसून आहोत आम्ही, उगी उगी <laughs> चुपचाप असे बसून आहोत घरी. हां बेटा, हां हां. तर ओके मैत्रिणींनो, हां बेटा काय नाही नाही इकडे ये, बाय करायला ये, आपण बाय करू ना आता असं बघ. तर ओके. आणि ना केक कटिंग रात्रीलाच केलं होतं, काल बारा वाजताच केक कट केलं होतं, तर त्यामुळे ना आता काही celebration करणार नाही आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर काय तर रात्रीला आम्ही जास्त फोटोज पण काढलेले नाहीत, दोन तीनच फोटोज काढलेले आहेत, तर मी लास्ट एंडिंगला लावणारच आहे त्या फोटोज. आणि ठीक नॉर्मली असं केक कट केलं बस. <laughs> तर असं celebration झालं आमचं. व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला म्हणजे दालबाटीची रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. ओके. आणि मैत्रिणींनो स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ये तू बाय बाय करायला येतोस? हां Duggu बाय बाय करतो. अरे बापरे, याचा मूळ नाही आहे, तर आता हा काही बाय बाय करणार नाही आहे.